नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक चमचमीत भाजी करणार आहोत. अवघ्या पाच मिनिटात ही भाजी होऊन जाईल आणि तुमचा कामाचा ताण कमी होईल. तर मैत्रिणींनो, तर ही आहे आपली वांग्याची रस्सा भाजी आणि खूप सोप्या पद्धतीने घरगुती आणि आपल्या नेहमीच्याच रुटीनमध्ये ही करणारी भाजी आहे.
सुप्रभात सगळ्यांना, नमस्कार मंडळी. आज आहे वांग्याची भाजी.
खाणार आहोत चमचमीत मसाला वांगी.
तर वांग्याच्या भाजीची झटपट रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, वेळ वाया न घालवता.
चला तर सुरू करूया. हे बघा, वांगी मी चिरून पाण्यात टाकली होती जेणेकरून ती काळी पडणार नाही, त्याच्यामुळे ती चिरून टाकलेली आहेत.
हे बघा, वांगी अशी पाहून पाण्यात बुडवून ठेवलेली आहेत. म्हणजे आधीही धुतली आणि त्यानंतर चिरून झाल्यावरही धुतली आणि कीड पाहण्यासाठी असं पाहून ठेवायची आणि ती काळी पडू नये म्हणून पाण्यात थोडा वेळ बुडवून ठेवली.
तुम्ही पाहू शकता, अजिबात किडकी वांगी नाही, एकदम मीडियम साईजची ही वांगी आहेत. तर <clears throat> पाण्यात थोड्या वेळा बुडून ठेवल्याने काय होतं, टवटवीत राहतात, काळी होत नाही.
चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर हे तुम्ही पाहू शकता, ही तेल तापत ठेवलेलं आहे.
तर आता मी इकडं कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, कारण वांग्याची भाजी मी शक्यतो कुकरमध्येच करते.
कुकरमध्येच ही भाजी करत आहे, एकदम पाच मिनिटात होऊन जाते.
झटपट पाच मिनिटात ही भाजी होऊन जाते म्हणून.
तर आता हा आपला मसाला आहे, थोडा दाण्याचा कूट, गरम मसाला रेडीमेड थोडासा टाकलेला आहे.
तर त्याच्यासाठी मी हा मसाला घेतला आहे. मसाला तरी काय, दाण्याचा कूट, तुमच्या घरात कांदा लसूण मसाला असेल तर तो तुम्ही तयार केलेला असला तर तो मसाला, तिखट आणि मीठ आणि तेल टाकून हा मसाला घेतलेला आहे.
त्याच्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला, तिखट आणि मीठ आणि त्याच्यात कच्चं आपलं गोडं तेल टाकलेलं आहे. तर आता आपण हा मसाला या वांग्यात पूर्ण भरून घेणार आहोत.
तर आता आपण हा वांग्यात भरून घेऊया.
तर तुम्ही पाहू शकता तेल तापलेलं आहे आणि आपण आता त्याच्यात रेसिपी सुरू करतोय.
तर इकडं तेल तापलेलं आहे, तुम्ही पाहताय. त्याच्यात आपण एक चमचा मोहरी टाकत आहोत,
तर मोहरी प्रथम, त्याच्यानंतर थोडी हळद, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकू शकता.
हळद टाकत आहे.
नंतर मग हा दाबून भरलेली वांगे त्याच्यात फोडणीत टाकायचं.
त्याच्यानंतर हे भरून ठेवलेले मसाले वांगी जी भरली आहे तर ती आपण ती तेलात फोडणीत टाकत आहोत.
आपण फोडणीत ही वांगी मसाला भरलेली सोडत आहोत.
सगळी वांगी जी आहे ती अशी तेलात सोडून द्यायची.
त्यानंतर आपण जरी मसाले थोडं टाकला असेल तरी थोडंसं टाकायचं, म्हणजे वांग आहे ना ते खूप चविष्ट होतं.
थोडंसं वरून मीठ टाकायचं जेणेकरून चव चांगली लागते. आपण मसाल्यातही मीठ टाकलेलं आहे पण तरी थोडंसं टाकायचं.
तर हे पहा, त्यानंतर
त्यानंतर वांगी व्यवस्थित परतून घ्यायची.
असं हलवून द्यायचं. एक पाच दहा मिनटं असं थोडं परतून घेतलं ना म्हणजे त्याला लालसर होतं थोडं वांगं.
थोडीशी असा चॉकलेटी सारखा कलर आला की त्याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे बघा, परतली आता.
नंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत हे परतून झालं थोडंसं पाणी. पाणी जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं.
तर त्याच्यात थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, जेणेकरून तेवढी ती वांगी शिजली पाहिजे या हिशोबाने.
नंतर गॅस बारीक ठेवायचा आणि आपण त्याचं झाकण लावून टाकायचं.
गॅस मंद ठेवायचा. कुकरचं झाकण लावून घेतलं आहे आणि आता कुकरच्या शिट्ट्या व्हायची वाट पाहायची. ते बघा झाल्यात, आता दोन शिट्ट्या होऊन गेल्या आणि आता आपण कुकर उघडून पाहणार आहोत कशी झाली वांग्याची भाजी. हे बघा, शिजली की नाही, दोनच शिट्ट्यामध्ये काम झालं. आणि हे बघा, नक्कीच ट्राय करून पहा. आणि ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर देखील खाऊ शकता, काकडी कांद्यासोबत. अशा चमचमीत भाज्या खाण्यासाठी माझ्या चॅनलवर नक्कीच व्हिजिट करा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, काही किचन टिप्स पण मिळतील. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.